भाऊंसारखे माणसाने ग्रामविकासामध्ये म्हणजे शेती विकासात, कृषी विकासात, ग्रामविकासात इथे काही प्रयोग केलेले होते. हे प्रयोग jaykumar gore यांनी मोठ्या मनाने devendra fadnavis यांना सांगायला पाहिजे होतं, परंतु तसं सांगितलेलं नाही. खरं तर devendra फडणवीसांनाही हे आश्चर्य वाटेल, त्यांनाही devendra फडणवीसांनाही हे माहीत नसेल की भाऊ तोरसेकर इथं राहतात, हे राहत होते, इथं काही त्यांनी सामाजिक काम केलेलं होतं, हे devendra फडणवीसांनाही नस माहीत नसेल. आणि devendra fadnavis या माण तालुक्यात काही वेळा आले होते, जयकुमार गोरेंनी त्यांना आणलं होतं, त्याच्या अगोदरही त्यावेळी आलेले होते. जर कुणी devendra फडणवीसांना सांगितलं असतं की भाऊ तोरसेकरांनी इथं काही प्रयोग केलेले आहेत तर ते नक्की इथं बघायला आले असते. म्हणजे अनेकांचा गैरसमज असा आहे की devendra fadnavis यांच्या जवळचा माण खटावमधला सर्वात मोठी व्यक्ती कोण, तर कुणी सांगेल की jaykumar gore, परंतु हे साफ खोटं आहे. devendra फडणवीसच्या जवळचे jaykumar gore असतीलही, परंतु त्यांच्यापेक्षाही जास्त जवळचे हे भाऊ तोरसेकर आहेत आणि ते या ठिकाणी राहत होते. की jaykumar gore यांनी devendra फडणवीसांपासून एक फार महत्वाची, फार मोलाची माहिती लपवून ठेवली. काय लपवून ठेवली तर त्यांनी devendra फडणवीसांना सांगायला पाहिजे होतं की भाऊ तोरसेकर हे माझ्या मतदारसंघात राहतात, म्हणजे भाऊ तोरसेकर काय इथले रहिवासी नाही आहेत, परंतु ते इथं आलेत म्हणजे त्यांचं मुंबईमध्ये, पुण्यामध्ये फार सगळं चांगलं चाललेलं आहे. आर्थिक आर्थिक दृष्ट्या असेल, त्यांचे पत्रकारिता असेल, ती मुंबई मुंबईमध्ये त्यांची चांगली फुललेली पत्रकारिता आहे. परंतु या गावामध्ये, ओसाड असलेल्या या गावामध्ये, महिमानगडमध्ये भाऊ तोरसेकर आले, ते jaykumar gore यांचा मतदारसंघ आहे, म्हणजे साधारण सहा आठ वर्ष भाऊ तोरसेकर इथं राहिले, तर याचा अभिमान jaykumar gore यांना असायला हवा होता. devendra fadnavis यांचं इतकं मन मोठं की त्यांनी jaykumar gore यांना गलेलट्ट भलं मोठं ग्रामविकास खातं दिलं, ग्रामविकास खात्याचे मंत्री बनवून टाकलं. तर इतकं मन मोठं devendra फडणवीसांनी दाखवलं. तर तसंच मोठ्या मोठं मन हे jaykumar gore यांचंही असायला पाहिजे. jaykumar gore यांचा सर्वात मोठा दोष हा आहे की त्यांना टवाळखोर, माफिया, वाळूचोर, गुंडगिरी करणारी लोक त्यांना आवडतात, परंतु त्यांना विद्वान लोक अजिबात आवडत नाहीत. सगळं सांगण्यापाठीमागचं कारण म्हणजे भाऊ तोरसेकर यांना स्वतः मुख्यमंत्री देव devendra fadnavis हे फार आदर करतात, अगदी त्यांचे मार्गदर्शक आहेत असं आपण म्हणू शकता. भाऊ तोरसेकर त्यांच्या व्हिडिओच्या माध्यमातून, यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जे मुद्दे मांडतात त्यातून भाजप कार्यकर्त्यांना, भाजपच्या नेत्यांना एक प्रकारचं मार्गदर्शन मिळतं आणि बऱ्याचदा कानपिचक्याही मिळतात. बऱ्याच नशीब म्हणजे तुमच्या कार्यकर्त्यांनी अनेकांना मारहाण केलेले आहेत, अनेकांचे अगदी हॉस्पिटलमध्ये भरती होण्यापर्यंत इलेक्शन काळात सुद्धा तुम्ही मा तुमच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केलेली आहे. म्हणजे बीडपेक्षा मान खटावमध्ये काय फार वेगळा वेगळं वातावरण नाही, तसंच वातावरण आहे. फक्त तुमचं नशीब की तुम्ही फार मोठे नसल्यामुळे इथलं इथले गैरप्रकार फार चव्हाट्यावर आलेले नाहीत. परंतु इथून पुढं असं जर तुम्ही कोणाला त्रास दिला तर ते बीडसारखं मान खटावचा नावलौकिक मान खटावची बदनामी होऊ शकते. नमस्कार, आपण मी एका आजीबाईंची घेतलेली मुलाखत तुम्ही बघितली असेल आणि तुमच्या लक्षात आलं असेल की भाऊ तोरशेकरचे पत्रकारितेमध्ये त्यांना फार मोठा सन्मान आहे. भले ते हिंदुत्ववादी विचारसरणीचे असतील, मी आम्ही शाहू फुले आंबेडकर पुरोगामी विचारसरणीचा मी पत्रकार आहे. विचारसरणीमध्ये जरी भेद त्यांची विचारसरणी वेगळी असली, आमची विचारसरणी जरी वेगळी असली तरी भाऊ तोरशेकर हे एक ग्रेट पत्रकार आहेत. त्यांचं पहारा हे एक अंक होता, तो ज्यावेळी मी पत्रकारितेत बालपावले टाकत होतो त्यावेळी मी तो अंक वाचलेला होता. त्यांचे अग्रलेख नियमितपणे वाचलेले आहेत. जनशक्तीमध्ये असतील ते, वार्ताहरला असतील, पुण्यनगरीला असतील, त्या त्यांचे अग्रलेख आम्ही वाचलेले आहेत. आणि एखादा अवघड विषय सुद्धा सोपा करून कसा सांगावा याचे धडे मला पत्रकारितेच्या सुरुवातीच्या काळातच भाऊ तोरशेकरांच्या लिखाणातून मिळाले. आणि योगायोग म्हणजे भाऊ तोरशेकर यांचे जे शिष्य होते आबा माळकर, हे आबा माळकर माझे बॉस होते. मुंबई तरुण भारतमध्ये ते न्यूज एडिटर होते. पहिल्यांदा मुख्य वार्ताहर होते, नंतर न्यूज एडिटर होते आणि नंतर जवळजवळ ते संपादक झाल्यासारखेच झाले होते आबा माळकर. आणि त्यांच्या हाताखाली मी तीन साडेतीन वर्ष मी काम केलेलं आहे. आणि आबा माळकर यांच्याशी माझा आजही चांगला संबंध आहे. आत्ता मी हे व्हिडिओ शूट करत असतानाही दहा मिनिटापूर्वी मी आबा मी भाऊंना फोन केला होता, ते शूटिंगमध्ये होते त्यावेळी आबा माळकर यांनी फोन उचललेला होता. आणि भाऊ तोरशेकर हे इतके महान आहेत की त्यांना भेटण्याचा योग मला साधारण वर्ष दीड वर्षापूर्वी आला होता. आणि आम्ही एक अंक काढला होता, गांधी नेहरू यांनी देशाचं खरंच नुकसान केलं का, आणि त्या अंकासाठी भाऊंचा लेख हवा होता, मुलाखत हवी होती. तर त्यासाठी मी त्यांना भेटायला गेलो होतो त्यांच्या ऐरोलीच्या घरी. आणि रात्री मी गेलो होतो घरी त्यांच्या आणि मध्यरात्री अगदी एक वाजेपर्यंत मी त्यांच्यासोबत गप्पा मारत बसलो होतो. आणि त्यावेळी भाऊंनी या महिमानगडविषयी अनेक गोष्टी सांगितलेल्या होत्या. भाऊंनी इथं केलेले शेतीचे प्रयोग असतील, इथली माणसं असतील, माणदेशी माणसं असतील, महिमानगडची माणसं असतील, इथली माती आहे याच्याविषयी फार आपुलकीनं ते माझ्यासोबत बोलले होते. मी मुंबईत पत्रकारिता करत असलो तरी माझं या महिमानगडच्याच बाजूला पांढरवाडी नावाचं हे माझं गाव आहे.
आणि हे सगळं सांगण्यापाठीमागचं कारण म्हणजे भाऊ तोरसेकर यांना स्वतः मुख्यमंत्री देव devendra fadnavis हे फार आदर करतात, अगदी त्यांचे मार्गदर्शक आहेत असं आपण म्हणू शकता. भाऊ तोरसेकर त्यांच्या व्हिडिओच्या माध्यमातून, यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जे मुद्दे मांडतात त्यातून भाजप कार्यकर्त्यांना, भाजपच्या नेत्यांना एक प्रकारचं मार्गदर्शन मिळतं आणि बऱ्याचदा कानपिचक्याही मिळतात, बऱ्याचदा मार्गदर्शनही मिळतं. विरोधकांना झोडण्याचं काम, त्यांच्या चुकीच्या कार्यपद्धतीला झोडण्याचं काम, त्यांच्या ढोंगीपणाला झोडण्याचं काम हे भाऊ तोरसेकर सातत्याने करत असतात. त्याच्यामुळे त्यांच्या लिखाणाचा, त्यांच्या मांडणीचा, त्यांच्या व्हिडिओचा भाजपला बऱ्याचदा फायदा होतो. काही वेळा काही प्रसंगात तोटाही झालेला आहे, परंतु फायदा होत असतो. फायदा म्हणण्यापेक्षा ती जी हिंदुत्ववादी विचारसरणी आहे त्यांना ते हिंदुत्ववादी विचारसरणीचे लोक भाऊ तोरसेकरांच्या व्हिडिओचा फायदा घेत असतात. आणि स्वतः मुख्यमंत्री devendra fadnavis हे भाऊ तोरसेकरांना फार आदर व्यक्त करतात. अगदी शरद पवार सुद्धा, म्हणजे मी आम्ही ज्यावेळी अंक काढला होता त्यावेळी मी शरद पवारांना मी तो अंक द्यायला गेलो होतो आणि त्याच्यात भाऊ तोरसेकरांचा लेख बघून शरद पवार स्वतः बोलले होते मला की भाऊंचा लेख वाचला पाहिजे. म्हणजे भाऊंच्या लिखाणाला किंवा त्यांच्या मांडणीला फार मोठा आदर या राजकीय विद्वान वगैरे ह्या क्षेत्रातील लोकांना लोकांना फार आदर आहे भाऊंबद्दल. स्वतः devendra fadnavis त्यांना त्यांच्याबद्दल आदर व्यक्त करत असतात. खरं तर हा जो महिमानगड किल्ला आहे, मी ज्या ठिकाणी बसलोय हा सगळा महिमानगड किल्ल्याचा परिसर आहे. पाठीमागे माझ्या महिमानगड किल्ला आहे. घर असल्यामुळं ते दाखवता येणार नाही आमच्या कॅमेरामनला, अदरवाईज इथं पाठीमागे या घराच्या मागेच तो किल्ला आहे. या किल्ला किल्ल्याचा विकास व्हावा यासाठी मी भाऊंना एक साधारण पंधरा वीस दिवसापूर्वी, म्हणजे jaykumar gore मंत्री झाले त्याच्या काही दिवस अगोदर मी बोललो होतो की साहेब मुख्यमंत्र्यांकडे तुमची फा तुमचं फार वजन आहे, तर त्या किल्ल्याच्या विकासासाठी आपण भेटायला जाऊया. तर ते नक्की जाऊया असे बोलले होते. त्यावेळी ते दिल्लीला होते, ते बोलले मी मुंबईला आल्यानंतर आपण ठरवू आणि जाऊया. परंतु त्यानंतर चांगला योगायोग म्हणा किंवा अन्य कारण काही समजू शकता की इथले जे स्थानिक आमदार आहेत jaykumar gore हे मंत्री झाले. आता मंत्री स्वतः जयकुमार आमदार जर मंत्री झाले असतील तर ते त्यांनी हे किल्ल्याचं संवर्धन वगैरे करण्याची जबाबदारी, नैतिक जबाबदारी, पालकत्व या नात्याने जबाबदारी म्हणून ते पार पाडतील, त्यांनी ते पार पाडली पाहिजे. परंतु jaykumar gore यांचा सर्वात मोठा दोष हा आहे की त्यांना टवाळखोर, माफिया, वाळूचोर, गुंडगिरी करणारी लोक त्यांना आवडतात, परंतु त्यांना विद्वान लोक अजिबात आवडत नाहीत. ते कधी एखादा इतिहास अभ्यासक त्यांच्यासोबत आहे, विद्वान माणसं त्यांच्यासोबत आहेत असं कधी दिसत नाही. म्हणजे भाऊ तोरसेकर हे भाऊ तोरसेकरांना मुख्यमंत्री devendra fadnavis प्रचंड रिस्पेक्ट देतात. भाजप, आर एस एस आणि अन्य सगळ्या पक्षातील लोक त्यांना प्रचंड रिस्पेक्ट देतात. परंतु जय म्हणजे देवेंद्र फडणवीसांचं मन किती मोठं आहे बघा. म्हणजे भाजपमध्ये अनेक मोठे नेते, आशिष शेलारांसारख्या नेत्याला त्यांनी दुय्यम दर्जाचं मंत्रिपद दिलं, त्यांनी पंकजा मुंडेंना दुय्यम दर्जाचं मंत्रिपद दिलं, सुधीर मुनगंटीवारांना तर मंत्रिपदच दिलं नाही. परंतु devendra fadnavis यांचं इतकं मन मोठं की त्यांनी jaykumar gore यांना गलेलट्ट भलं मोठं ग्रामविकास खातं दिलं, ग्रामविकास खात्याचे मंत्री बनवून टाकलं. तर इतकं मन मोठं देवेंद्र फडणवीसांनी दाखवलं. तर तसंच मोठ्या मोठं मन हे jaykumar gore यांचंही असायला पाहिजे. तर त्यांनी खरं तर आपण असं म्हणू शकतो की jaykumar gore यांनी devendra फडणवीसांपासून एक फार महत्वाची, फार मोलाची माहिती लपवून ठेवली. काय लपवून ठेवली तर त्यांनी देवेंद्र फडणवीसांना सांगायला पाहिजे होतं की भाऊ तोरसेकर हे माझ्या मतदारसंघात राहतात. म्हणजे भाऊ तोरसेकर काय इथले रहिवासी नाही आहेत, परंतु ते इथं आलेत म्हणजे त्यांचं मुंबईमध्ये, पुण्यामध्ये फार सगळं चांगलं चाललेलं आहे. आर्थिक आर्थिक दृष्ट्या असेल, त्यांचे पत्रकारिता असेल, ती मुंबई मुंबईमध्ये त्यांची चांगली फुललेली पत्रकारिता आहे. परंतु या गावामध्ये, ओसाड असलेल्या या गावामध्ये, महिमानगडमध्ये भाऊ तोरसेकर आले, ते jaykumar gore यांचा मतदारसंघ आहे. म्हणजे साधारण सहा आठ वर्ष भाऊ तोरसेकर इथं राहिले, तर याचा अभिमान jaykumar gore यांना असायला हवा होता. बरं, भाऊ तोरसेकरांनी काय केलं तर भाऊ तोरसेकरांनी इथं राहून म्हणजे सामान्य लोकांशी, तळागाळातील लोकांशी कसं राहावं, कसं बोलावं, त्यांची मनं कशी जिंकावी हे इथं त्यांनी काम केलं. आणि त्यांनी शेती, थोडीशी शेती विकत घेतली होती. म्हणजे याच परिसरामध्ये कमलाकर सुभेदार नावाचे एक गृहस्थ आहेत, त्यांची शिक्षण संस्था मुंबईमध्ये आहे, साकीनाका या परिसरात गोरगरिबांना ते शिक्षण देतात. तर कमलाकर सातपुते यांच्यामुळे, सॉरी माफ करा, कमलाकर सुभेदार यांच्यामुळे भाऊ तोरसेकर या भागामध्ये आले, ह्या आमच्या दुष्काळी भागामध्ये आले आणि त्यांनी काही शेती इथं विकत घेतली आणि त्या शेतीमध्ये फार चांगले प्रयोग त्यांनी केले. म्हणजे शेवग्याचे असतील, काय असतील, म्हणजे कमी पाण्यामध्ये शेवगा कसा आणता येईल असे अनेक प्रयोग केले. तर खरं तर मला हे स्वतः भाऊंकडनं हे जाणून घ्यायचं होतं, परंतु भाऊ तुम्ही हा व्हिडिओ ऐकला तर मला माफ करा, कारण तुमची परवानगी न घेता किंवा तुम्हाला न सांगता मी हा व्हिडिओ करतोय.
तुम्हाला कदाचित खटकेल न खटकेल, परंतु आमच्या ह्या माण तालुक्याला मला सांगायचं आहे की हा एक पत्रकारितेतील एक फार मोठी व्यक्ती, फार मोठा माणूस आपल्या मतदारसंघात राहतोय. म्हणजे अनेकांचा गैरसमज असा आहे की devendra fadnavis यांच्या जवळचा माण खटावमधला सर्वात मोठी व्यक्ती कोण, तर कुणी सांगेल की jaykumar gore, परंतु हे साफ खोटं आहे. devendra fadnavis जवळचे jaykumar gore असतीलही, परंतु त्यांच्यापेक्षाही जास्त जवळचे हे भाऊ तोरसेकर आहेत आणि ते या ठिकाणी राहत होते. आणि मध jaykumar gore या पूर्वी पंधरा वर्ष आमदार होते, आता हे त्यांची चौथी टर्म आहे, आता तर ते मंत्री आहेत. पण या पंधरा वर्षामध्ये भाऊ तोरसेकर यांच्यासारख्या व्यक्तीकडे मला हे सांगायचं आहे की त्याच्यात सुरुवातीला ते काँग्रेसमध्ये होते jaykumar gore, नंतर भाजपमध्ये होते. खरं तर भाजपमध्ये ज्यावेळी ते गेले त्यावेळी jaykumar gore यांनी भाऊंकडे इथं यायला पाहिजे होतं, त्यांचं मार्गदर्शन घ्यायला पाहिजे होतं. त्यांच्या मार्गदर्शनामुळे jaykumar gore यांना निश्चितच चांगला फायदा झाला असता. एवढंच नाही तर आपण काय मी तुम्हाला हेही सांगतो की विजय शिवतारे राज्यमंत्री होते, तर विजय शिवतारे एकदा, म्हणजे हे मला माहित असलेलं, विजय शिवतारे एकदा भाऊंच्या सांगण्यावरून या महिमानगडमध्ये आलेले होते, परंतु jaykumar gore कधी भाऊंकडे कधी गेले नाहीत. भाऊंसारखी महान व्यक्ती माझ्या मतदारसंघात राहते, भाऊंसारखे माणसाने ग्राम विकासामध्ये म्हणजे शेती विकासात, कृषी विकासात, ग्राम विकासात इथे काही प्रयोग केलेले होते. हे प्रयोग jaykumar gore यांनी मोठ्या मनाने devendra fadnavis यांना सांगायला पाहिजे होतं, परंतु तसं सांगितलेलं नाही. खरं तर देवेंद्र फडणवीसांनाही हे आश्चर्य वाटेल, त्यांनाही देवेंद्र फडणवीसांनाही हे माहित नसेल की भाऊ तोरसेकर इथं राहतात, हे राहत होते, इथं काही त्यांनी सामाजिक काम केलेलं होतं, हे देवेंद्र फडणवीसांनाही नस माहित नसेल. आणि devendra fadnavis या माण तालुक्यात काही वेळा आले होते, जयकुमार गोरेंनी त्यांना आणलं होतं, त्याच्या अगोदरही त्यावेळी आलेले होते. जर कुणी देवेंद्र फडणवीसांना सांगितलं असतं की भाऊ तोरसेकरांनी इथं काही प्रयोग केलेले आहेत, तर ते नक्की इथं बघायला आले असते. आणि हे जयकुमार गोरेंची नैतिक जबाबदारी होती की त्यांनी देवेंद्र फडणवीसांना हे सांगायला होतं, प सांगायला हवं होतं, परंतु त्यांनी ते सांगितलेलं नाही. याचं कारण असं की त्यांच्या दृष्टीने भाऊ तोरसेकर म्हणजे कुणीतरी आलतू फालतू माणूस. भाऊ तोरसे पत्रकार म्हणजे jaykumar gore यांच्या दृष्टीने पत्रकार हे आलतू फालतू माणसं असतात. आणि जयकुमार गोरेंकडे कधी भाऊ तोरसेकरांसारखे विद्वान, उच्चपदस्थ, मातब्बर मार्गदर्शक अजिबातच नाहीत. त्यांचे मार्गदर्शक असे टावाळखोर, बावळट, मूर्ख, बेअक्कल असेच असाच त्यांच्याकडे भरणा आहे. पत्रकारितेतला त्यांचा त्यांचा जो मार्गदर्शक आहे तेही फार काय मोठे त्यांच्याकडे मार्गदर्शक नाही. शेखर पाटोळे नावाचा अत्यंत थर्ड क्लास माणूस त्यांच्याकडे आहे आणि तो बेअक्कल शेखर पाटोळे लोकांना शिकवत असतो की खरा पत्रकार कोण, पत्रकारिता कशी करावी, असे ज्यावेळी आम्ही काही बोलत असतो त्यावेळी आम्हालाही तो अक्कल शिकवत असतो. तर ह्या शेखर पाटोळे बेअक्कली व्यक्तीला भाऊ तोरसेकर माहीत असायला हवे होते ना. ह्या हा जो शेखर पाटोळे आहे तो जयकुमार गोरेंसाठी काय करतो तर इथल्या लोकल पत्रकारांना कार्यक्रमांना बोलवणं, त्यांना वाउचर देणं, त्यांना तुकडे टाकणे, असले गलिच्छ प्रकार हे भाऊ हे जया भाऊ शेखर पाटोळेच्या माध्यमातून करत असतात. परंतु ह्या बावळटांना हे माहीत असायला पाहिजे होतं की पत्रकारितेतील फार मोठी व्यक्ती आपल्या मतदारसंघात राहते, भाऊ तोरसेकर आपल्या मतदारसंघात राहतात आणि कधीतरी ते जयकुमार गोरेंना सांगायला पाहिजे की साहेब ते भाऊ तोरसेकरांना कधीतरी जाऊन भेटा. तर आता ठीक आहे, झालं गेलं सोडून द्या, परंतु माझं म्हणणं, माझं सजेशन असं आहे की जयाभाऊंनी आता तरी देवेंद्र फडणवीसांना सांगितलं पाहिजे, हे त्यांची नैतिक जबाबदारी आहे. त्यांच्याकडे जर मनाचा मोठेपणा असेल आणि विद्वान लोकांना मान द्यायची त्यांची जर वृत्ती असेल तर त्यांनी devendra fadnavisांकडे गेलं पाहिजे. devendra fadnavisांना सांगितलं पाहिजे की भाऊ माझ्या मतदारसंघात राहतात, म्हणजे भाऊ म्हणजे भाऊ तोरसेकर हे माझ्या मतदारसंघात राहतात आणि त्यांनी काहीतरी चांगले प्रयोग केलेले आहेत. आता भाऊंची तब्येत चांगली नसते त्यामुळे ते या भागात येत नाहीत, परंतु भाऊंकडे ज्ञानाचा खजिना आहे. तर जयकुमार गोरेंना थोडंसं जर त्यांना आता मंत्रीपद मिळाल्यामुळे जर त्यांना थोडंसं जरा चांगल्या माणसात वावरणं गरजेचं झालेलं आहे, तर त्यांनी भाऊंच्या घरी जावं एकदा. मुळात भाऊ तुम जयकुमार गोरे सारख्या माणसाला येऊन देतील की नाही याचीच मला म्हणजे खात्री नाही, कारण त्यांना वाईट प्रवृत्तीची लोक अजिबात आवडत नाही. ते वाईट प्रवृत्तीच्या लोकांना स्वतःच्या पायताना जवळ सुद्धा उभे करत नाहीत. आणि मी माझं नशीब समजतो की त्यांनी मला एकदा त्यांच्या घरी येऊ दिलं होतं आणि चार पाच तास चांगल्या गप्पा आमच्या झाल्या होत्या. मी त्यांचा लेख छापू शकलो होतो माझ्या अंकामध्ये, हे माझं नशीब आहे त्या आणि त्यांच्या मनाचा मोठेपण आहे. तर jaykumar gore यांनी एकदा jaykumar gore यांनी एकदा भाऊंकडे जावं, त्यांच्यासमोर नतमस्तक व्हावं, त्यांचं पाय धरावे, त्यांच्या पाया पडावं आणि बाबा तुम्ही आमच्या मतदारसंघात येऊन काही चांगल्या गोष्टी केल्या याच्याबद्दल त्यांनी पहिल्यांदा त्यांचा आभार मानावं. आणि ग्रामविकासामध्ये जे त्यांनी जे प्रयोग केले त्यां त्याचं काहीतरी ज्ञान त्यांनी घ्यावं. जयकुमार गोरेंना ग्रामविकास मंत्री म्हणून काही शिकता येईल त्याच्यात. दुसरं असं की jaykumar gore यांचा पक्ष कुठला हो असं जर विचारलं तर जयकुमार गोरेंचा गोरेंना कुठला पक्षच नाही. jaykumar gore हाच पक्ष आहे. त्यांच्याकडे ना पूर्वी काँग्रेसचे कुठले गुण होते ना त्यांच्याकडे काँग्रेसचा कुठला इतिहास त्यांना ठाऊक आहे. तसंच भाजपचाही त्यांना कुठला इतिहास ठाऊक नाही आणि भाजपचे कुठलेच गुण त्यांच्यामध्ये नाही आहेत. तर भाऊंकडे गेले तर त्यांना भाऊंना त्यांनी सांगावं की त्यांच्याकडनं थोडंसं मार्गदर्शन घ्यावं की राजकीय नेता कसा असावा, मा माझ्यामधल्या काही उणीवा सांगा, मला काही मार्गदर्शन करा. म्हणजे जसं ते अण्णा हजारेंकडे गेले होते, अण्णा हजारेंनी ग्रामविकासात कसं काम केलं हे बघायला गेले तर अण्णा हजारेंनी त्यांना गोड बोलून चांगल्या कानपिचक्या दिल्या जयकुमार गोरेंना. त्यांनी सांगितलं की सुसंस्कृत आणि निष्कलंक असं काम तुम्ही करा. आता सुसंस्कृत आणि निष्कलंक या दोन्ही शब्दांचा आणि जयकुमार गोरेंचा काही संबंधच नाही, त्याच्या उलटे जयकुमार गोरेंचं काम आहे. तर आता ते म्हणजे असे अशा विद्वान लोकांकडे, उच्च पदस्थ समाज क्षेत्रातल्या चांगल्या लोकां, सामाजिक चळवळीतल्या चांगल्या लोकांकडे तुम्ही जिथं जिथं जाल तिथं तुमच्या आता लक्षात येईल, तुमची लायकी स्वतःच्याच लक्षात येईल की बाबा जे काही आपण गावातले गाव टगे टोळ भैरव जमा करत होतो तर आता आपण चांगल्या लोकांकडे गेलं पाहिजे. तर भाऊ तोरसेकर यांच्यासारख भाऊ तोरसेकर हे अतिशय महान व्यक्ती जे देवेंद्र फडणवीसांच्या जवळची होती, त्यांना तुम्ही जाऊन भेटलं पाहिजे. त्यांनी ह्या महिमानगडमध्ये जे काही प्रयोग केले महिमानगड दिवडीमध्ये ते त्यातलं काही घेता येत असेल तुमच्या ग्रामविकास खात्यासाठी तर ते नक्की घ्या. एखादा त्याच्यावरून एखादा जी आर काढा, एखादा पायलट प्रोजेक्ट राबवा, याच महिमानगडमध्ये तुम्ही राबवू शकता. या महिमानगडमध्ये अनेक, या महिमानगडला चांगला इतिहास आहे, शिवाजी महाराजांपासूनचा इतिहास आहे. इथे अतिशय चांगली लोक राहायचे, इथं गोंगडी वगैरे अशा बनवल्या जायच्या, ही एक मोठी बाजारपेठ होती. परंतु jaykumar gore आमदार झाल्यापासून अं, इथले अनेक लोक ह्या बाजारपेठा नामशेष होत गेल्या, महिमानगड मधली चांगली लोक निघून गेली. आणि काही काळ तर हे महिमानगडमध्ये म्हणजे jaykumar gore आणि त्यांच्या कुटुंबातले टवाळखोर गुंड लोक महिमानगड किल्ल्यावर लपवण्याचं ठिकाण म्हणून इथं परिचित आहे. इथले अनेक त्यांचे कार्यकर्ते असे आहेत ह्या भागातले, महिमानगड आणि आजूबाजूच्या गावातले, की ते टवाळखोर म्हणूनच प्रसिद्ध आहेत. तर या अशा गावामध्ये भाऊ तोरसेकरांसारखा विद्वान माणूस इथं येतो, तो काम करतो, हे फार मोठी कौतुकाची बाब आहे. आम्ही devendra fadnavis यांची अतिशय लाडकी योजना जलयुक्त शिवार अभियान ही आम्ही पांढरवाडीमध्ये, म्हणजे आमच्या बाजूचं गाव आहे, तर पांढरवाडी, कोळेवाडी, गोडशेवाडी, दिवडी ही चार गावं आम्ही एकत्र केली होती आणि आम्ही एकत्रितपणे ते राबवलेली होती. हे पाचवं गाव महिमानगडचं आम्ही घेण्याचा प्रयत्न केला होता, परंतु आमच्यासोबत ते गाव आलेलं नव्हतं. याचं कारण असं की हे जे गोरे कुटुंबीय आहेत त्यांनी जे टवाळखार लोक जे इथं तयार केली <laughs> त्यांचा आम्हाला अडथळा होता. आमच्याही गावात त्यांनी काड्या करण्याचा प्रयत्न केला होता आणि म्हणजे खरं तर त्यावेळी ते काँग्रेसमध्ये होते आणि devendra fadnavis यांच्याविषयी त्यावेळी jaykumar gore यांना प्रचंड असूया होते. ते जाहीररित्या devendra फडणवीसांवर टीका करायचे, पण ठीक आहे, त्यावेळी ते वेगवेगळ्या पक्षात होते, ते टीका करत होते, आपण समजू शकतो. परंतु jaykumar gore यांना चांगली कामां कामं होऊ न देण्यात फार स्वारस्य असतं, चांगल्या लोक जवळ न येऊ देण्यात फार स्वारस्य असतं. आम्ही सुद्धा ज्यावेळी आमच्यासारख्या अनेक लोक आपल्या मायभूमीसाठी मातृभूमीसाठी गावात येऊन काही करू इच्छितात, असे ह्या माण खटावमध्ये अनेक लोक आहेत, अनेक अधिकारी आहेत. अशा लोकांना jaykumar gore यांनी पंधरा वर्षात फार त्रास दिलेला आहे, फार त्रास देतात ते. म्हणजे तो माणूस कधी फिरकलाच नाही पाहिजे त्या स्वतःच्या गावामध्ये. आला तर बाबा ये पाहुण्यासारखा राहा तुझ्या कुटुंबात आणि परत जा, पण गावचे गाव विकासाच्या भानगडीत, गावात काही चांगल्या गोष्टी करण्याच्या भानगडीत तुम्ही पडू नका, असा त्यांचा अलिखित नियम आहे. आणि असं कोणी करायला गेलं तर त्यांचे जे वाळू माफिया, टोळ भैरव, कॉन्ट्रॅक्टर छोटे मोठे हे असल्या लोकांना ते मध्ये घालून <laughs> या मुंबई पुण्यावरून येणाऱ्या लोकांना ते त्रास देतात. तर जयकुमार गोरेंना माझं म्हणणं असं आहे की तुम्ही आता मंत्री झालेला आहात, तुम्ही एका उं चांगल्या उंचीवर पोहोचलेला आहात, तर त्या उंचीला साजेसं असं काम करा, स्वतःचा स्वभाव बदला. हे इथले जे तुमचे सोमनाथ भोसले असतील किंवा आता ह्या महिमानगड मधले एक पाटोळे नावाचे तुमचे सरपंच आहेत, ठीक आहे, ते पाटोळे माझा काय त्या माणसाचा त्रास नाही, परंतु आम्ही कहाणी ऐकत असतो. सोमनाथ भोसले मोठे कॉन्ट्रॅक्टर आहेत, त्यांच्याबरोबर अजून एक जण कुठला तरी कॉन्ट्रॅक्टर आहे, काही जगदाळे वगैरे काहीतरी असं मला नाव आठवत नाही. तर हे दोघं ह्या अख्ख्या माण खटावमधले कुठलं काम कुणाला द्यायचं, किती पर्सेंटेज घ्यायचे, त्या कामाचा कसा सत्यानाश करायचा, चांगलं करायचं, वाईट करायचं, वाटोळ करायचं, असलं ते ठरवत असतात. तर जया भाऊ, माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही आता मंत्री झालेलात, तर हे ज्या तालुक्यात तुम्ही निधी आणता, ज्या तालुक्यात कामं आणता, त्या कामातलं पैसे खायचे, लोकां कामाचा सत्यानाश करायचा, असले धंदे आता बंद करा. तुम्ही मंत्री आहात, तुम्हाला चालून भ्रष्टाचाराचा पैसा लोक कॉन्ट्रॅक्टर स्वतःच येतील, म्हणजे तेही खरं तर हे घाण करू नये, असले वाईट गोष्टी करूच नाहीत, पण तुम्हाला लयच भ्रष्टाचाराची हौस असेल तर अख्खा महाराष्ट्र मोकळा पडलाय. तुम्ही ग्रामविकास मंत्री आहात, तुम्हाला अख्खा महाराष्ट्रात भ्रष्टाचार करण्याची संधी आहे. ह्या मान खटावमध्ये आपले आता आता तरी भ्रष्टाचार थांबवा. इथले जे तुमचे वाळू माफिया आहेत त्यांना आळा घाला, त्यांना सरळ करा. त्यांनाच म्हणजे आता सोमनाथ भोसलेंना खरं तर तुम्ही काही शेतीविषयक कामाची जबाबदारी द्या, त्यांना इस्रायलला पाठवा, त्यांना जर्मनीला पाठवा, काही संशोधन संस्थांमध्ये पाठवा आणि ती चांगली कामं करण्याची जबाबदारी त्यांच्याकडे द्या. आणि त्यांच्याकडनं हे आता हे ठेकेदारी, कॉन्ट्रॅक्टर हे असलं काढून टाका. आणि त्या तुमचा जो शेखर पाटोळे नावाचा नालायक मार्गदर्शक आहे लिखाण क्षेत्रातला, त्याला तर पहिलं त्यात लाद मारून त्याला हाकलून लावा. हे असले नासके लोक तुमच्या बरोबर जोपर्यंत आहेत तोपर्यंत आमच्यासारख्या पत्रकार तुमच्यावर टीकाच करणार. ते तसले वाईट माणसं ज्यावेळी तुमच्यापासून दूर जातील आणि चांगली माणसं ज्यावेळी तुम्ही भाऊ तोरसेकर साहेबांच्या सानिध्यात जाल त्यावेळी त्यावेळी आम्हालाही तुमच्याविषयी आदर वाटेल की आमचे jaykumar gore, आमचे आमदार, आमचे मंत्री हे भाऊ तोरसेकरांवर भाऊ तोरसेकरांबरोबर बसले. म्हणजे तुम्ही त्या दिवशी अण्णा हजारेंकडे गेला, मला फार छान वाटलं. तुम्ही आता गेला, परंतु मी पत्रकार म्हणून साधारण दोन हजार सहा सात साली मी अं, गेलो होतो अण्णा हजारेंकडे आणि मी स्वतः गेलो नव्हतो, अण्णा हजारेंचा मला फोन आला होता. म्हणजे मी काही बातमीदारी केली होती, काही पत्रकारिता केली होती. अण्णा हजारेंना ती इतकी प्रभावी वाटली की त्यांनी फोन करून मला बोलवून घेतलं होतं. म्हणजे जे जया भाऊ तुमचे हे जे चेले चपाटे आहेत ना, शेखर पाटोळे वगैरे असले नासके लोक जे आम्हाला शिकवतात तुम्ही कसले पत्रकार, तर ह्या नासक्यांनो मी तुम्हाला सांगतो की तुमचे जया भाऊ ज्या अण्णा हजारेंकडे गेले भेटायला, त्या अण्णा हजारेंनी मला स्वतःहून फोन करून अतिशय आदराने सन्मानाने त्यांच्या राळेगण सिद्धीमध्ये बोलवलं होतं आणि माझं त्यांनी कौतुक केलं होतं. तर मला अण्णा हजारेंनी जसे तुम्हाला जया भाऊंना कानपिचक्या दिल्या की निष्कलंक व्यक्तिमत्व ठेवा, सुसंस्कृतपणा जपा, असं मला त्यांनी काही कानपिचक्या दिल्या नव्हत्या. उलट त्यांनी माझ्या कामाचं कौतुक केलं होतं. मी आणि काम काय केलं होतं तर मी डीएड बीएड कॉलेजांमधला राज्यभरातला भ्रष्टाचार चव्हाट्यावर आणला होता. माझ्या सगळ्या त्या बातम्या ट्रान्सलेट करून अण्णा हजारेंनी त्यावेळी केंद्रीय त्यावेळीचे केंद्रीय मनुष्यबळ मंत्री अर्जुन सिंग यांना पाठवलेल्या होत्या. माझे बातम्यांची कात्रणं घेऊन ते विलासराव देशमुख त्यावेळेचे तत्कालीन मुख्यमंत्री यांना भेटलेले होते. ही माझी पत्रकारिता आहे. तुम्हाला हे माझं कर्तव्य कर्तृत्व, माणदेशी व्यक्तीचं कर्तृत्व तुम्हाला मान्य करण्याची तुमची कुवत नाही, तुमच्या नासक्या चमच्याची तर बिलकुलच नाही. परंतु जे अन्य विद्वान लोक आहेत, भाऊ तोरसेकरांसारखे असतील, तुम्ही आता अण्णा हजारेंच्या गावात गेला तसं तुमचेच एक नातलग आहेत निढळ चंद्रकांत दळवी, त्यांनी प्रचंड मोठं चांगलं काम केलेलं आहे. ग्रामविकासामधला आदर्श वस्तुपाठ हा चंद्रकांत दळवींनी घालून दिलेला आहे. त्यांना जाऊन भेटा कधीतरी, मनाचा मोठेपणा दाखवा ना. तुम्ही आता कद्रू किंवा तुमची जी कोती मनोवृत्ती आहे ती आता बाजूला ठेवा. तुमचे भाजपचे अनेक चंद्रकांत पाटील हे चंद्रकांत दळवींना फार मानतात, त्यांच्या गावात येऊन गेलेले आहेत, डोंगरावर फिरलेले आहेत. चंद्रकांत पाटील जे मंत्री आहेत, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री, हे चंद्रकांत दळवींच्या निढळ गावामध्ये येऊन सगळं त्यांचं काम बघितलेलं आहे. तसं तुम्ही मनाचा मोठेपणा दाखवा. समोरचा माणूस आहे, जरी तो आपला टीकाकार असला, त्याच्याशी आपले मतभेद असले तरी त्यांनी केलेल्या काम केलेली कामं तुम्ही बघा. आम्ही चार गाव जलयुक्त शिवारमध्ये केलेली कामं तुम्ही कधीतरी समजून घ्या. त्या कामं करत असताना तुम्ही आम्हाला त्रास दिला होता, परंतु ठीक आहे, तुषार खरातची तुम्हाला ॲलर्जी असेल तुषार खरातच्या गावामध्ये केलेली कामं बघायची, परंतु जे तुमचेच कार्यकर्ते आहेत, सरपंच आमचे चांग चांगदेव सुंदर सूर्यवंशी, हेच माझ्यासोबत आम्ही एकत्र कामं केली होती. अतिशय चांगला कार्यकर्ता आहे, त्यांना हाताशी धरून आम्ही आम्ही आमच्या गावात केलेली कामं बघा. चांगदेव सूर्यवंशी सारख्या माणसाला तुम्ही मोठं बनवा, अर्जुन काळेसारख्या व्यक्तीला तुम्ही मोठं बनवा, त्यांना आमदार बनवा आणि तुमचं मन मोठं करा, कारण तुम्ही आता मोठे झालेले आहात. तुम्ही आता गल्लीतले खेळाडू राहिलेले नाहीत, तर तुम्ही <laughs> स्टेट लेवलचे खेळाडू झालेले आहेत. तेवढं मोठं मन करा आणि अशा प्रकारचं मार्गदर्शन मी तुम्हाला यापुढे नियमितपणे करणार आहे, कारण तुमच्यामध्ये सुधारणा होणं गरजेचं आहे. तुमचं काम हे ग्रामविकास खात्याला एका मंत्र्याला साजेसं व्हावं असं मला वाटतं. तुम्ही इथं जसं ते बीड पॅटर्न आहे तसा हा मानचा एक वेगळा पॅटर्न आहे. तुमचं नशीब म्हणजे तुमच्या कार्यकर्त्यांनी अनेकांना मारहाण केलेले आहेत, अनेकांचे अगदी हॉस्पिटलमध्ये भरती होण्यापर्यंत इलेक्शन काळात सुद्धा तुम्ही मार तुमच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केलेली आहे. म्हणजे बीडपेक्षा मान खटावमध्ये काय फार वेगळा वेगळं वातावरण नाही, तसंच वातावरण आहे. फक्त तुमचं नशीब की तुम्ही फार मोठे नसल्यामुळे इथलं इथले गैरप्रकार फार चव्हाट्यावर आलेले नाहीत. परंतु इथून पुढं असं जर तुम्ही कोणाला त्रास दिला तर ते बीडसारखं मान खटावचा नावलौकिक मान खटावची बदनामी होऊ शकते. ही बदनामी होऊ नये म्हणून मी तुम्हाला अशा चांगल्या गोष्टीचं मार्गदर्शन नक्की करणार. त्यातनं तुम्ही चांगल्या गोष्टी, तुम्ही मनाचा मोठेपणा दाखवून त्यातल्या चांगल्या गोष्टी घ्याव्यात आणि आपला हा मान खटाव जो मतदारसंघ आहे यातला याच्या मान खटावमध्ये एक आदर्श मतदारसंघ तयार व्हावा, इथं आदर्श कामं घडावीत, आदर्श लोकांना तुम्ही डोक्यावर घ्यावं, आदर्श लोकांना, सुसंस्कृत लोकांना सुसंस्कृत लोकांना हाताशी धरून तुम्ही काहीतरी चांगलं करावं, शासनामधील तुमच्या पदाचा चांगल्या गोष्टीसाठी वापर व्हावा ही माझी अपेक्षा आहे. धन्यवाद.